कोणचा रस्ता पाहिजे करून?
इथं दत्तवाडीमधून आहे ना मधला
किती लांब आहे?
1 किलोमीटरचा रस्ता आहे साहेब.
आता समजा तो 1 किलोमीटर रस्ता करायचा म्हटला तर तिथे मध्ये जमिनी कोणाची आहे?
जमिनी भावकीचे साहेब, बाकी दुसऱ्या कोणाच्या असायच्या. आता मी म्हणलं बोंबे कुटुंब चालू सगळं साहेब, सगळी भावकीचे.
सगळेजण परवानगी देतील का?
आता सर्वांना लागतोय साहेब रस्ता, सर्वांना लागतोय, कोणाला लागत नाही असं नाही, पण सगळे ना एकूण असे आडेतिडे आडेतिडे वागतात. हा आजचा संघर्ष नाही साहेब. वडिलांची पिढी गेली, माझी पिढी चालली आणि मुलांचीही चालली. हे दुःख नाही पावत हो साहेब, नाही पावत.
50 एक शेतकरी विसंबून असतात.
जवळजवळ 100-150 एकर क्षेत्र असेल सगळं.
असं आहे की 1 किलोमीटर रस्ता करायला काही फार अवघड नाही, तो आपण सहज करू शकतो. फक्त मध्ये रस्ता करताना अडथळा नाही आला पाहिजे आणि तसं समजा काय अडथळा असेलच तर आपण त्याही लोकांशी बोलू, त्यांची समजूत घालू. आणि
साहेब माझी एक विनंती, कारण सगळ्याच भावांना सर्वे नंबरचा बांध नाही हो साहेब, तुकडेवारी झालेली आहे. सगळ्याच भावांना सर्वे, आता सगळे जण म्हणतात सर्वे नंबरचा रस्ता, सर्वे. मी जवळजवळ वडिलांपासून पाठपुरावा करतो, पण सर्वे नंबर सगळ्यांनाच नाही हो साहेब.
पण आत्ता आम्ही आलो तो रस्ता तो तुम्हाला सोयीचा नाही का?
कोणता?
आत्ता आम्ही आलो तो.
ह्या मळ्याला मला नाही ना साहेब.
इकडनं साहेब, इकडनं फोर व्हीलर गाडी जशी आली नाही इकडनं, इकडनं बी येऊ शकते आता, पण चिखल आणि दलदल त्याच्यामुळे इकडनं नाही आले. तसा रस्ता इकडनं
इकडनं उपाळलेली वावर आहे ना, पाणी आहे आता, त्याच्यामुळे इकडनं यायला लय अवघड होतं.
शिवपानांमध्ये आहे ना, शिवपानांमध्ये.
हा, शिवपान आता हा केलाय.
ट्रॅक्टर झालं.
प्रफुल्ल त्यांच्या बांधावर.
हा आहे ना, आता आपण जो आलो ना तर तो शिवपानांमध्ये त्या दिवशी खुला केला.
खुला केला आम्ही.
त्याची ती तशी परिस्थिती. मग आपण जिथनं वरती चढलो ना त्या ऊसाच्या ह्याच्यापासून, तिथनं जर इकडं खाली आपण जर खडीकरण मुरुमीकरण केलं तर यांना इकडनं पण यायला सुटेबल होईल आणि इकडनं पण यायला सुटेबल होईल. आणि तो पण रस्ता शिवपानांचा जो ओपन केला आहे तर तो कॅनॉलपासनं इकडं पूर्ण ह्या रस्त्यापर्यंत आंबेवाडीच्या पूर्ण तो पण मोकळा होईल. त्यांना तिन्ही बाजूने रूट मोकळा होईल एक रस्ता चालू केला तर.
बांधकाम विभागाचं कोणी आलंय का?
बांधकाम विभाग, बांधकाम विभाग आहे कोणी?
बरं, ठीक आहे. रस्ता हा एक भाग झाला. आता
आधाराच्या बाबतीत मी पूर्ण खचलो. आधारच नाही कोणाचा मला, आधारच नाही साहेब मला, कुणाचाच आधार नाही.
तुम्हीच आमच्या घरी.
सर, कुटुंब खूप गरीब आहे, मुलगा 10वीला आहे, त्यांच्याकडे शिक्षणाला पण पैसे नाही. ही व्यक्ती ट्रॅक्टर चालवते, बिबट्याची भीती असते, त्यांना साहेब आधाराची गरज आहे.
ऊसातला पॉवर ट्रॅक्टर चालवायचं एवढं सोपं नाही सर.
नाही, याची सगळी जबाबदारी मी वैयक्तिक घेतो. त्याचं सगळं शिक्षण जोपर्यंत शिकेल तोपर्यंत त्याची जबाबदारी ही मी स्वतः घ्यायला तयार आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. त्याला जेवढं शिकायचं तेवढं शिकू दे.
साहेब, या गरिबाच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हीच थोडं हे करा.
मी सांगितलं ना. हे बघा, मला जास्त बोलायची सवय नाही.
हां.
काय होईल, आत्ता मी इथं काही जरी बोललो ना तरीसुद्धा त्याचा वेगळा अर्थ काढला जाईल. तर समजा काही जरी आम्ही केलं तरी तुमचा पोटचा गोळा गेलेला आहे, त्याला आपण परत आणू शकत नाही. ते आता आपल्या कोणाच्या हातात नाही. संकट अतिशय गंभीर आहे. आता ज्या वेळेला म्हणजे याच्या तुमच्या मुलाच्या आधी ज्या वेळेला घटना घडली त्या शिवन्याची,
शिवण्य.
शिवन्य.
तर त्या दिवशी मी योगायोगाने मंचरला होतो. मी लगेच तिथल्या तिथं हॉस्पिटलला जाऊन तिचं पोस्टमार्टम कसं लगेच होईल याच्या संदर्भामध्ये सूचना देऊन डॉक्टरांना ताबडतोबीने हे केलं. त्याच्यानंतर मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना फोन लावला. फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना म्हटलं, तुमची नक्की काय अडचण आहे, तुम्ही का लोक तुम्ही कारवाई करत नाही, का तुम्ही पिंजरे लावत नाही? तर म्हणले, साहेब आमच्याकडं पिंजरे कमी आहेत.
हं.
मग पिंजरे कमी आहेत म्हटल्यानंतर म्हटलं किती पिंजरे तुम्हाला लागतील साधारणतः? ते म्हणले आम्हाला 200 पिंजरे तरी पाहिजेत.
मग मी त्याच्या संदर्भामध्ये लगेच कलेक्टरना फोन लावला. फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना हे पण विचारलं की तुम्हाला एका पिंजऱ्याला किती खर्च येतो? म्हणजे 1 लाख रुपये आम्हाला खर्च येतो. मग 200 पिंजऱ्याला किती पैसे लागतील? म्हणजे साधारणतः 2 कोटी रुपये लागतील. तर ते 2 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला याच्यात टेंडरच्या याच्यात वेळ तुम्ही घालू नका, बिगर टेंडरचे तुम्ही खरेदी करा, असं कलेक्टरने सांगितलं, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. ही घटना घडली. त्याच्यानंतर आपल्या दुर्दैवानं लगेचच ही दुसरी घटना घडली. जसं त्या आजींची एक घटना घडली,
जाधव.
तिथं पण मी आलो होतो. आणि आता ते नंतर ही तिसरी घटना घडली रोड. ते झाल्यावर मग संबंधित सगळ्यांशी आम्ही बोललो. पहिलं तर म्हणजे पुण्याची बैठक ज्या ज्यावेळेला झाली, म्हणजे ती शिवण्याची घटना झाली, त्याच्यानंतर पालकमंत्र्यांनी लगेच मीटिंग घेतली, पैसे दिले आणि त्याच्यामध्ये केंद्रातले जे मंत्री आहेत त्यांना फोन लावला, पण ते परदेशात होते.
जाधव.
तो काही योग अजून जुळून आलेला नाही. नंतर ही घटना घडली. परत मी अजितदादांना फोन लावला. अजितदादा मुख्यमंत्र्यांशी बोलले. मुख्यमंत्री आणि अजितदादा दोघं एकत्र माझ्याशी फोनवर बोलले आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जे पैसे मागितलेले होते तर ते 10 कोटी रुपये त्यांना साधारणतः वेगवेगळ्या कारणाकरता पाहिजे होते. कारण आता आपण विचारलं पिंजरे इकडं किती बिबटे आहेत, कोण सांगतो 500 आहेत, कोण सांगतो 1000 आहेत, कोण सांगतो 1500 आहेत, कोण सांगतो 2000 आहेत. आता आपल्यासमोर मार्ग काय काय आहे? आपल्यासमोर मार्ग हा आहे की जास्तीत जास्त बिबटे इथं पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करून ते इकडं तिकडं न सोडता त्यांना बाहेर कुठंतरी नेणं. तर त्याच्यासाठी गुजरातमध्ये एक ते अभयारण्य त्या अंबानींनी तयार केलेलं आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.